भालचंद सेठने सांगितलं का दादा तुम्ही विजयी होणारच. याची कारणं दोन आहेत, वसा आणि वारसा. वसा आणि वारसा चालवणारं जे असतं त्याला खरी जगात किंमत असते. जो वल्लभ सेठ बेनके यांनी तालुक्यामध्ये विकासाचा गाडा जो हाकला, त्या विकासाच्या गाड्याचा वारसा अतुल सेठ यांनी सांभाळलेला आहे आणि अतुल सेठनी आता वसा घेतलेला आहे का जुन्नर तालुक्याचा विकास हेच माझं ध्येय. मग महायुतीच्या याच्यात ज्या वेळेला अतुल सेठ पहिल्यांदा आमदार झाले त्यावेळेला पहिली 2.5 वर्ष काय झालं, कुचंबना झाली का आता आघाडीचं सरकार, विकासाची बिघाडी, मग आता काय करायचं. 2.5 वर्षांनी सरकार बदललं, महायुतीचं सरकार आलं, आमच्या अतुलदादांना स्फूर्ती आली आणि जुन्नर तालुक्याने एक वैभवाची दिशा पाहिली. आपण जर आण्यापासून नाण्यापर्यंत पाहिलं तर जवळजवळ 2.5 वर्षामध्ये 3,300 कोटी रुपयाचा निधी तालुक्यात आणणारा महाराष्ट्रातला पहिला आमदार अतुलदादा बेनके. ज्याला विरोधकांना भूमिका मांडायची ती मांडू द्या, वास्तव सत्य आपल्या समोर आहे. पेसाच्या ग्रामपंचायती आहेत, करोडो रुपयाची कामं तिथं चाललेली आहेत. हे आश्वासन नाही, ही बंडलबाजी नाही, प्रत्यक्ष ज्याला वाटेल त्यांनी पाहावा. प्रत्येक गावात पेसाची 2 कोटी, 4 कोटी, 5 कोटीची कामं चाललेली आहेत. आपल्या संपूर्ण भागात जर पाहिलं, सावरगाव धालेवाडीमध्ये पाहिलं, नारायणगावमध्ये पाहिलं, एकही गाव असं नाही का जिथं अतुलदादांचं काम नाही आहे. आणि ही किमया दादांची फक्त 2.5 वर्षाची. मग आता दादांना जर आपण 5 वर्ष दिली, आता दादांना जर आपण 5 वर्ष दिली तर दादा हा तालुका वैभवाच्या शिखरावर नेल्याशिवाय राहणार नाहीत. आणि त्यासाठी बरं सगळे आता दादांबरोबर कोण नाही, कोण आहे हे विचारण्यापेक्षा कोण नाही हे विचारा ना. शिवसेना आहे, भाजपा आहे, नंतर आपल्या हे आघाड्या आहेत, RPI आहे आणि सगळ्यात सर्वसामान्य जनता आहे. कोणी काही म्हणू, कोणी काही जरी म्हटलं पण दादांचा विजय हा ठाम आहे. आपण नेहमी म्हणतो का विकासाचा गाडा, विकास ही निरंतर चालणारी प्रतिक्रिया आहे. का विकास कधी झाला, आपल्या गावाला किती कामं केली तर विकासाची कामं होतच राहणार, आपण मागतच राहणार. परंतु ज्या माणसाच्या दारात गेल्यानंतर 24 तास ज्याचं दार उघडं आहे ते अतुल दादा आहे. स्वच्छ. बरं, कधी कुणावर अतुल दादा रागावलेत असा एक माणूस तालुक्यात दाखवून द्या का बुवा दादांना भेटायला गेल्यानंतर दादा रागवलेत, दादांनी आमच्या गावाला बाजूला काढले, असं नाही. आता ज्या गोष्टी ज्ञात नव्हत्या भालचंद्र सेठ आपण त्यांना ज्ञात करून दिल्यात का जुन्नर तालुक्यातील वडज धरणातील लिफ्टनी आमच्या खानापूर गावाला पाणी मिळावा म्हणून हा वल्लभ सेठ यांचा आम्हाला वचन होतं. अतुल दादा ते पुरं केल्याशिवाय राहणार नाहीत. का तर हे पाणीदार आमदार आहेत. पाण्याचं नियोजन कसं करावा, पाणी माझ्या तालुक्याला किती ठेवावा, माझ्या तालुक्याच्या पाण्यावर कोणी हक्क गाजवावा आणि माझं पाणी कोणी पळवावा याचा पूर्ण अभ्यास करणारे आमदार म्हणजे अतुल सेठ बेनके. मी एवढं सांगल, बडी बडाई मत करो यारो, बडा न बोले बोल, हिरा न कहता अपने मुख से की लाख हमारा मोल. जुन्नर तालुक्याला मिळालेला हा एक हिरा आहे आणि ह्या हिऱ्याचं संगोपन करायची जबाबदारी तुमची आमची आहे. ज्या वेळेला दादा विजयी होऊन विधानसभेत जातील, परवाच्या दिवशी आपले झिरवळ साहेबांनी सांगितलं, अहो मी आदिवासी आहे, मला आदिवासी मंत्री करतील, पण माझ्या आदिवासी मंत्री होण्याला मला पाठिंबा लागेल कोणाचा? जुन्नरच्या आमदारांचा. आणि तो द्यायला कोण आहे? अतुल दादा आहेत. अतुल दादांनी माझ्यासाठी, माझ्याकडून विकास कामासाठी आदिवासी भागात करोडो रुपयाचा निधी आणला आणि हे काम फक्त अतुल दादाच करू शकतात. कलम खुदा के हाथ है, लिखने वाले ने लिख भी दिया, जुन्नर की जनता अतुल दादा तुम्हारे साथ है. एक दुसरी एक म्हण आहे आपल्यात, बनी बनाई सूरत को लाख चाहने वाले होते, बनी जरासी बिघड जाते तर दुश्मन हजारो होते. पण आमच्या अतुल दादांची बनी बिघडलीच नाही, बनी बनाई सुरत आहे आणि बनी बनाई सुरतला आपल्याला विधानसभेत पाठवायचंय. का पाठवायचंय? देव, देश, धर्म याचं रक्षण करणारी कोण आहे? महायुती आहे. आणि ह्या महायुतीला जर आपण अतुलदादांना पाठवलं तर आपल्या महायुतीची ताकद भक्कम होईल आणि आपल्या महायुतीची ताकद भक्कम झाल्यानंतर केंद्रात सुद्धा आपलं महायुतीचं सरकार आहे का, जेणेकरून अतुलदादांना दिल्लीपासून जुन्नरपर्यंत शिवनेरीपर्यंत सगळा रस्ता म्हणजे हा नॅशनल हायवे होईल. म्हणून पुन्हा एकदा जनतेला कळकळीची विनंती, आपल्या खानापूरकर सगळे सुज्ञ आहेत. आता भालचंद शेठ आम्ही सगळ्यांनी 84 पासून पाहिले, ज्या वेळेला बोललं जातं ते खरं होतं आणि या मारुती रायाच्या दरबारात जो घोष होतो तो 100% होतो. अतुल दादा तुम्हाला विनंती आहे, ज्या वेळेला विजयी व्हाल त्यावेळेला पहिला नारळ घेऊन खानापूरमध्ये या आणि या मारुतीरायाच्या उंबऱ्यावर फोडा आणि यांना सांगा का तुम्हाला पाणी वर्षाच्या आत खानापूरकरांना पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि यांच्याबरोबर संजय साहेब आपल्याला सुद्धा सांगतो का आपण सगळ्यांनी एकत्र भोजन ह्याच देवळात करायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.